तुम्ही kamgaryojana असो या नसो तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला भांडी कशी मिळतील हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये किती भांडे तुम्हाला भेटलेले आहेत आणि ते कसे मिळतील, त्यासाठी काय काय करावं लागेल, अर्ज कसा करावा लागेल हे सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. आजही अनेक कामगारांना आरोग्य सुविधा, मुलांच्या शिक्षणासाठी मदत, सुरक्षा कवच, आर्थिक सहाय्य या गोष्टीपर्यंत पोहोचता येत नाही, कारण माहितीच नसते तर कसं पोहोचणार, कसं आपण फॉर्म भरणार. जर ही योजना आपल्यासाठी आहे तर याचा लाभ आपल्याला घ्यायलाच हवा. सरकारने अनेक प्रकारच्या कामगार कल्याण योजना सुरू केल्या आहेत. या योजनामधून कामगारांना शिक्षणासाठी मदत, आरोग्य सेवा, विमा सुरक्षा, गर्भवती महिलांसाठी सहाय्य, घर बांधणीसाठी काही योजनांचे लाभ, निवृत्ती पेन्शनासाठी फायदे अशा विविध मिळू शकतात. याचं कार्ड मिळतं ते कसे मिळते ते देखील आपण बघणार आहोत. लाभ सगळ्यांनाच मिळतो, पण काही जण याचा फायदा घेऊन घेतात आणि काहींना याची कल्पना देखील नसते. आपल्याला माहिती असते की हे भांडे वगैरे मिळत आहेत, पण ते कसं मिळणार हे माहिती नसते. यासाठी कोण कोण पात्र आहे हे आपण बघूयात. म्हणजे यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, जसे की पात्रता राज्य आणि योजनेनुसार बदलते, नाव, ओळखपत्रे, कामाचे पुरावे, नोंदणी एवढ्या साध्या गोष्टी लागतात. पण प्रॉब्लेम एकच, लोक नोंदणी करत नाहीत. लोकांनाही फ्रॉड वाटते, पण काही लोकांनी म्हणजेच काय पन्नास टक्के लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. खेड्यांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये याचा लाभ भरपूर घेण्यात आलेला आहे. म्हणूनच जर आपण कामगार आहात किंवा कोणाला माहीत असेल, जवळच्या कामगार कार्यालयात चौकशी करा. अधिकृत माहिती हवी असेल तर वेबसाईटला नक्कीच असते. आणि योग्य कागदपत्रे ठेवा, कारण योग्य कागदपत्रे जवळ ठेवले की आपल्याला प्रत्येक लाभ घेता येतो, छोटीशी नोंदणी करता येते आणि मोठा लाभ आपल्याला मिळत असतो. तसे या योजनेत बांधकाम कामगारांना मोफत किंवा सवलतीच्या दरात घरेलू उपयोगी भांडी संच, उदाहरण भांडी संच दिला जातो. तुमच्या मुलांसाठी देखील यामध्ये शिष्यवृत्ती दिलेली आहे. जर तुम्ही फॉर्मच भरला नाही तर तुम्हाला भांडी वगैरे मिळणार नाही. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट द्यायला हवी आणि आपला फॉर्म आज देखील तुम्ही भरू शकता. खूप जणांनी मागच्या वर्षी फॉर्म भरलेले होते तर त्यांना तेव्हाच भेटले काहींना भांडे, तर काहींना आता भेटलेले आहेत. म्हणून तुम्ही जर त्यामध्ये पैसे भरत असाल तर यामध्ये जास्त पैसे भरण्याची गरज नसते. हे भांडे आपल्या बऱ्यापैकी फ्रीमध्ये भेटतात. या फॉर्मची हमीपत्र, अर्जाची प्रक्रिया ही सगळी पूर्णपणे ऑनलाईन आहे. घरगुती वापरासाठी प्रत्येक कामगाराला मिळाला असा सन्मान हे लक्षात घेऊन राज्य सरकारने योजना रुजू केलेली आहे. पण इथे जे कामगार नाहीत त्यांना देखील हे भांडी भेटलेले आहेत. म्हणून तुम्ही हा संकोच बाळगू नका की आपल्याला भेटेल का नाही, तर तुम्ही देखील याचा लाभ घ्या.
तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करता आणि तुमची नोंदणी झाली आहे का? जर झाली असेल तर तुमच्यासाठी भांडी योजनेचा लाभ तयार ठेवलेला आहे. तुम्ही नसेल ना तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात. सगळेच जण कामगार योजना प्रत्येकजण घेत नाही, तर इथं प्रत्येकाला आता जे सगळे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते, आमच्या गल्लीमध्ये भरपूर जणांना हे भांडी खूप चांगले दडस चांगल्या क्वालि क्वालिटीचे भेटलेले आहेत. या योजनेत मोफत किंवा कमी खर्चात घरेलू उपयोगी भांडी संच दिला जातो. त्यामुळे आपल्या कुटुंबाच्या दैनंदिन गरजा काही प्रमाणात कमी होतात. ज्यांच्याकडे खूप कमी भांडी वगैरे असतील आणि काहीच भांडी नसतात, बरेच लोक खूप गरीब वगैरे असतात, त्यांच्याकडे भांडी नसतात, तर त्यांनी हा लाभ घ्यायलाच हवा. अर्ज प्रक्रिया खूपच साधी आहे. मंडळात तुमची नोंदणी असावी, आवश्यक कागदपत्रे गोळा करणे, ओळखपत्र, नोंदणी क्रमांक, काय काम केले हे पुरावा, ऑनलाईन किंवा स्थानिक कार्यालयातून अर्ज करू शकतात. जवळचं जे सायबर कॅफे असतं तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. तिथे तुम्ही या योजनेची काही कल्पना द्यायची त्या तेव्हा ते लोक तुमचे हा फॉर्म भरून देतील आणि त्या फॉर्म भरल्यानंतर सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला एक कार्ड मिळेल. कार्ड मिळाल्यानंतर तुम्हाला एक कुपन मिळते. जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही आजच तपास करा तुमची नोंदणी आहे का आणि भांडी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करा. छोटं पाऊल मोठा बदल तुमच्या कुटुंबासाठी मिळू शकतो. कारण आपण थोडे जरी भांडे घ्यायला गेलो तर किती महाग मिळतात. तर तुम्हाला हे कमी खर्चामध्ये जर तुम्हाला भांडी एवढे चांगल्या क्वालिटीचे मिळत असतील, संसारासाठी लागणारे सगळेच भांडे यामध्ये आहेत. मी स्वतः इथे तुम्हाला दाखवते. कुकर असा आहे, इतका सुंदर कुकर आहे, जर आपण दुकानात आणायला गेलो तर बावीसशे तेवीसशेला मिळेल असा कुकर इथे भेटलेला आहे. प्लस त्यासोबत त्यांना डब्बे देखील भेटलेले आहेत. आपल्या मेहनतीचा योग्य फळ तुम्हाला मिळावं, bhandi yojana तुमच्यासाठीच आहे हे समजून तुम्ही नक्कीच फॉर्म भरा आणि सगळे भांडे मिळवून घ्या. यामध्ये पेटी देखील मिळते. त्या पेटीमध्ये बरेच सारे सामान असतात, जसे की आपण कामगार असतात जे शेतामध्ये काम करतात ते जे टिफिन घेऊन जातात तसे टिफिन चार पाच टिफिन यामध्ये भेटलेले आहेत. खूप स काही जणांना बाकी असे भांडे भेटलेत, काहींना पेट्या भेटलेल्या आहेत. ज्यांना असे भांडे भेटलेले बॉक्समध्ये त्यांना नंतर पेटी देखील भेटणार आहे. हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला थोडे पैसे द्यावे लागतील, म्हणजे हजार बाराशे रुपये द्यावे लागतील आणि त्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे भांडे मिळणार आहेत. सहा सहा ग्लास मिळतात, वाट्या मिळतात, प्लस त्यामध्ये तुम्हाला मसाल्याचा डब्बा देखील चांगला मिळतो आणि तुम्हाला झाकणे असतात त्या मिळतात, टीप मिळतात. तुम्ही बघू शकता मसाल्याचा डब्बा एवढा दडस आणि सुंदर आहे, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. आमच्या गल्लीमध्ये सगळ्यांना, आमच्या एरियामध्ये जेवढे लोक होते त्यांना त्यांच्यापैकी पन्नास टक्के लोकांना हे भांडी भेटलेले आहेत. म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला काहीही आयडिया नसेल किंवा तुम्हाला माहिती करायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या एरियामधनं बघत आहात, ही योजना त्या ठिकाणी देखील आहे का हे देखील मी तुम्हाला सांगेल, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
जे स्पून, बापरे, रई वगैरे सगळं भेटलेलं आहे. एवढे छान पातेल्या होत्या, एवढे छान त्याच्यामध्ये ताट भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळीच भांडी एक नंबर होती. जर एवढी भांडी मी गेली घ्यायला दुकानात तर मला पाच सहा म्हणजे दहा हजार रुपये तरी लागतील. तर हे आपल्याला हजार बाराशे रुपयामध्ये हे भांडी मिळत आहे. तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, एक अर्ज करायचा आहे आणि थोडा वेट करायचा आहे, नंबर लावायचा आहे, कार्ड मिळेल. कार्ड भेटल्यानंतर त्याच्यावरती तुमच्या मुलांना शिष्यवृत्ती देखील भेटणार आहे आणि ते भेटल्यानंतर तुम्हाला एक कुपन मिळेल जी भांडी भेटण्यासाठी असते. तर ते कुपन देखील तुम्ही घेऊ शकतात आणि कुपन दाखवल्यानंतर नंबर लावायचा, नंबर लावल्यानंतर तुम्हाला अशी भांडी मिळतील. असे भांडी भेटल्यानंतर लगेच तुम्हाला जे पेटीचे भांडे असतात ते देखील मिळेल. तुम्हाला पेटीचे भांडे बघायचे असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तिथे मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षी ज्या लोकांनी फॉर्म भरलेला होता त्यांना ते भांडे भेटलेले होते. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरून घ्या. आत्ताच तुम्ही कार्यालयामध्ये जा, जनसंपर्क कार्यालयामध्ये तुम्ही संपर्क करू शकतात किंवा सायबर कॅफेमध्ये तुम्ही जाऊ शकतात आणि यांचा लाभ घेऊ शकता. ग्लास तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, हे पाणी टाकण्याचं तुम्ही बघू शकता, एवढं सुंदर आहे आणि एकदम जडस, एकदम क्वालिटी त्याची चांगली आहे. सगळ्या भांडी तर मला आवडलेच, पण सर्वात जास्त कुकर इतका बेस्ट आहे, चांगल्या क्वालिटीचा, वजन देखील त्याचं चांगलं आहे, हलकी भांडी नाहीत. काही जणांनी याचा फॉर्म भरलेला होता पण त्यांचा नंबर अजून लागलेला नाही, त्यांना कूपन भेटलेलं नाही, तर त्यांना भेटेलच, कारण त्यांनी को फॉर्म भरलेला जर असेल तुम्ही तर त्या प्रत्येक व्यक्तीला भांडे भेटणार आहेत. जसे तुम्ही लाक लाडकी बहिणीची योजना सक्सेसफुल झालेली आहे तशी ही योजना देखील सक्सेसफुल झालेली आहे. फक्त या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. जसे काही लोकांनी लाडकी बहिणीचा फॉर्म भरला नाही तर त्यांना पैसे मिळत नाहीत, तसेच भांडींचा फॉर्म भरला नाही तर भांडे भेटणार नाही, म्हणून फॉर्म आत्ताच भरून घ्या.